मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये लोकांना धक्का बसेल असं कृत्य होत आहे. अनेकदा तुम्ही टी व्ही मालिकांमध्ये सासू आणि सुनेमधील भांडण पाहिले असेल, परंतु यावेळी खऱ्या आयुष्यात रस्त्यावर एक सून आपल्या सासूला चपलेने मारताना दिसते. हा हाय व्होल्टेज ड्रामा समोर आलेला आहे उत्तर प्रदेशातील हरदोई जिल्ह्यातील. यामध्ये दाखवलेलं तुम्हालाही धक्का बसेल. एक सून रस्त्याच्या मधोमध तिच्या वृद्ध सासूला चपलेने मारहाण करताना दिसत आहे आणि नंतर त्या बाईचा तिथे देर येतो आणि तो रागावतो आणि हातात असलेल्या काठीसारख्या पाईपने वहिनीवर हल्ला करतो. काही सेकंदातच रस्त्याहून तमाशा पाहणारे लोक मोबाईल काढून या संपूर्ण घटनेचे चित्रीकरण करू लागतात. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरील घर के कलेश नावाच्या अकाउंटहून शेअर केला आहे, जो आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिला आहे, तर अनेकांनी व्हिडिओला लाईक देखील केले आहे. अशा परिस्थितीत सोशल मीडिया युजर्स व्हिडिओबाबत वेगवेगळ्या प्र प्रकारच्या प्रतिक्रिया देत आहेत. एकाने लिहिले आहे, उत्तर प्रदेशात नेहमी जसे भांडणे होतात. तर दुसऱ्याने लिहिले आहे, मला कारण माहीत नाही पण सासूला असे मारहाण करू न नये. तर अजून एका युजरने लिहिले आहे, कोणता मुलगा त्याच्या आईला मारहाण करताना सहन करेल. मित्रांनो, एका युजरने लिहिलं आहे, या सुनेला तर सर्व गावातील लोकांनी चपलांनी मारायला पाहिजे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.